माझं नाव प्राध्यापक चंद्रकुमार नलगे, राहणार उजळाईवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. माझं वय आता 91 आहे. मला मणक्यामध्ये दुखत होतं आणि त्यासाठी प्रभूसाहेबांच्याकडे मी उपचारासाठी आलो होतो आणि इथे त्यांनी उपचार केले आणि मला आता चांगलं वाटू लागला. मला चालता येत नव्हतं, पण आता ज्यावेळी माझ्याकडे मी पाहतो त्यावेळी बरीचशी सुधारणा माझ्यामध्ये झालेली आहे. मी भरभर चालतो, कोणत्याही प्रकारचा तोल जात नाही आणि अशा प्रकाराने अर्थातच त्याच्यावर मी मात केलेली आहे.
सरांचं वय 91 असतानाही एक सून म्हणून ऑपरेशन संदर्भात आपण काय सांगू शकता?
मला ते अशक्यच वाटत होतं, कारण गेले 32 वर्ष त्यांना शुगर, बीपी ह्याचा त्रास आहे. 6 महिन्यापूर्वी अँजिओप्लास्टी पण झालेली आहे सरांची. त्यांना परत युरिनचा वगैरे सगळाच प्रॉब्लेम आहे, प्रोस्टेटचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आम्हाला अशक्य वाटत होतं. तरी पण आम्ही एक प्रभू सरांच्यावर विश्वास ठेवून त्यांना इथं आणताना ॲक्च्युली ॲम्ब्युलन्समधून घालून आणलं. पण हे ऑपरेशन कसं होतंय, काय होतंय याची भीती होतीच आम्हाला. पण सरांनी धाडस दिलं. धाडस दिलं आणि त्यानंतर म्हणजे सर्जरी झाल्यानंतर सर 15 मिनिटात त्यांची भूल वगैरे उतरली, सर ओके झाले आणि आज 15 दिवसानंतर सर ओके चालतात. चालतात, हिंडतात, फिरतात, म्हणजे विना आधार चालतात. याचा अर्थ सरांचा हातखंडा आहेच. त्यामुळे आम्ही पूर्ण समाधानी आहोत. सरांच्या एक विश्वास जो होता तो सार्थ ठरला आहे. सर्जरी खूप उत्तमरित्या सरांनी पार पाडलेली आहे आणि हा विश्वास असाच आमचा तर राहीलच, पण अखंड पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांचा सरांच्यावर असणारी श्रद्धा आणि त्यांच्या हॉस्पिटलमधले मॅनेजमेंट वगैरे सगळं, त्या बाबतीत आम्ही खूप खुश आणि समाधानी आहोत.